मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आगळा वेगळा आणि अतिशय सोपा उपाय मी आपल्या सर्वांना देणार आहे. अंगदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, थकवा, कमजोरी, अशक्तपणा, पॅरालिसिस, केस गळती, त्याचबरोबर हृदयाशी संबंधित असणारे वेगवेगळे आजार, या सर्वांकरिता अतिशय परिणामकारक हा उपाय आहे. तीन दिवसामध्ये तुम्हाला आराम मिळेल हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो. त्याचबरोबर आपले हाडं हे दगडासारखे मजबूत बनतील, हाडामधून कटकट असा आवाज येणार नाही. बऱ्याच लोकांना मानेला पट्टा लावावा लागतो, तो सुद्धा बंद होईल. तर अशा प्रकारचा हा उपाय आहे. त्याचबरोबर ज्यांना यौनशक्तीचा प्रॉब्लेम आहे, यौन रोगाशी संबंधित समस्या आहेत, त्यांच्यासाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जनरली हिवाळ्यामध्ये शक्ती वाढण्यासाठी ड्रायफ्रूट्स खातो, डिंकाचे लाडू खातो आणि यासारखे अनेक उपाय आपण आजमावतो, कारण ते शरीराला लागतं. परंतु असा हा उपाय आहे ज्याबद्दलची माहिती बऱ्याच जणांना नाही आहे. हा जो उपाय आहे, हा जो पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारच्या व्हिटॅमिनचा खजिना आहे, सर्व प्रकारचे मिनरल्स तिथे आहेत, त्याचबरोबर शरीराशी आवश्यक असणारे सर्व पोषक मूल्य त्या पदार्थामध्ये आहेत. तर नेमका उपाय कोणता आहे ते जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका. ज्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगत असतो त्या विथ प्रूफ तुमच्यासमोर मांडत असतो. मित्रांनो, आपण चर्चा करत आहोत पॉपी सीड, ज्याला आपण खसखस या नावाने ओळखतो. हे खसखस काळ्या रंगाची सुद्धा असते आणि पांढऱ्या रंगाची असते. तुम्हाला जी अवेलेबल आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. याचं सेवन नेमकं कधी करायचं, कसं करायचं, कशासोबत करायचं, जेणेकरून याची इफिशियन्सी, कार्यक्षमता ही वाढेल, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी या खसखसमध्ये नेमकं दडलंय काय ते बघून घ्या. बघा, याची न्यूट्रियंट फॅक्ट्स इथे आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारचे मिनरल्स आहेत, थायमिन, रायबोफ्लेविन, त्याचबरोबर vitamin C, vitamin E, sodium, potassium, calcium, copper, iron, magnesium, manganese, phosphorus, selenium आणि झिंक. तर मित्रांनो, झिंकसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव आहे आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती झपाट्याने वाढवण्याकरता झिंक आणि व्हिटॅमिन सीचं सेवन डॉक्टरने करण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि यासाठी आपण हजारो रुपये मोजतो आणि ह्या टॅबलेट विकत घेतो. परंतु मित्रांनो, यासारख्या जर पदार्थाचा वापर आपण आहारामध्ये केला तर या माध्यमातून आपल्याला व्हिटॅमिन सी सुद्धा मिळतं, झिंकसुद्धा मिळतं, त्याचबरोबर इतर व्हिटॅमिन बी मिळतं, त्याचबरोबर सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम. बऱ्याच लोकांना हाडाचे प्रॉब्लेम असतात, बघू शकता तुम्ही एकशे चौवेचाळीस पर्सेंट कॅल्शियम याच्यामध्ये आहे, म्हणजेच one four three eight milligram calcium हे पॉपी सीडमध्ये आहे. इथे प्रोटीनचा सोर्स भरपूर आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे आणि इसेन्शियल मिनरल्स जे असतात ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर याचे हेल्थ बेनिफिट्स काय आहेत बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर एखाद्या इन्फेक्शन झालं असेल ते सुद्धा एकदम झटकन रिकवर होतं. कोणाला अशक्तपणा आले आला असेल तर डॉक्टर सलाईन देतात, परंतु अशा वेळेस जर खसखसचं आपण सेवन केलं तर लगेच रिकवर होतं. हार्टचं फंक्शन यामुळे वाढतं, डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहते, नर्वस सिस्टीम चांगली राहते. इथे बघू शकता तुम्ही बोन डेन्सिटी, आपल्या जी हाडाची बोनची डेन्सिटी असते ती इम्प्रूव्ह होण्याचं काम या माध्यमातून होते. आपली रिस्पिरेटरी सिस्टीम जी आहे ज्या माध्यमातून आपण श्वसन करतो, फुफ्फुसाची ताकद वाढवण्याचं काम खसखसच्या माध्यमातून होते. जर कोणाला किडनी स्टोन झालेला असेल आणि किडनी स्टोनच्या समस्येने आपण ग्रासलेले असाल तर किडनी स्टोनवर सुद्धा हा रामबाण उपाय आहे. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती हे वाढवते. का वाढवते? कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, झिंक आणि इतर आवश्यक सर्व पोषक मूल्य मोठ्या प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर कोणाला जर स्लीपिंग डिसऑर्डर असेल, झोपच लागत नाही, रात्र रात्रभर झोप लागत नाही, अशा वेळेस याचं सेवन करणं खूप चांगलं आहे. त्याचबरोबर स्किन केअर करण्याचं कामसुद्धा हे करतं. हेअर ग्रोथ वाढवतं, म्हणजे आपले केस चांगले दिसण्यासाठी केस गळती बंद करण्याचं कामसुद्धा या माध्यमातून होतं. डॅन्ड्रफ होत नाही. त्याचबरोबर इम्युनिटी सिस्टीम वाढवतं, डायजेस्टिव्ह सिस्टीम, नर्वस सिस्टीम, डोळ्याची ताकद आपल्या वाढवतं आणि यामध्ये ओमेगा असतं, त्यामुळे स्मरणशक्तीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवल्या जाते. असं हे पॉपी सीड आहे. परंतु याचं सेवन कसं करायचं ते मी सांगतो. मित्रांनो, आता जाऊया आपण आपल्या महत्त्वाच्या पॉईंटकडे. तर रोज रात्री काय करायचं आहे, एक ग्लास दुधामध्ये याचं एक चमचा घ्यायचा आहे. तर हे कसं घ्यायचं आहे मित्रांनो, जे खसखस आहे ते बाजारातून आणा, त्याला स्वच्छ करून घ्या आणि याची पावडर बनवा आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये खडीसाखर घ्या, खडीसाखरची सुद्धा पावडर बनवा आणि दोन्ही सारख्या प्रमाणामध्ये एकत्र करा. जर तुम्ही एक कप खडीसाखर पावडर घेतली असेल तर एक कप खसखस घ्या आणि दोन्ही मिक्स करा आणि रोज रात्री झोपताना म्हणजे झोपण्याच्या अगोदर एक ग्लास दुधामध्ये एक चम्मच या प्रमाणात तुम्ही नियमितपणे घ्या. याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे आणि याचा फायदाच आहे. तुमच्या शरीरामध्ये मरेपर्यंत कॅल्शियम राहण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे आणि कॅल्शियम हे शरीरामध्ये स्टोअर होत नाही. बरेचसे असे जे व्हिटॅमिन्स आहेत ते शरीरामध्ये लाईफ टाईमकरता स्टोअर होत नाही. वयाच्या काही वर्षापर्यंतच ते आपल्या शरीरामध्ये राहतात आणि नंतर ते राहत नाहीत, तर ते स्टोअर करून ठेवावे लागतात. तर त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एक चम्मच दोन्ही मिळून एक चम्मच घ्यायचा आहे, दोन्ही मिक्स करायचं आहे. रात्री झोपताना एक चम्मच एक ग्लास दुधामध्ये घ्यायचा आहे. असं नियमितपणे करायचं आहे, तुम्हाला लगेच रिझल्ट दिसेल. आणि ज्या काही समस्या तुमच्या आहेत, यौनशी संबंधित असतील किंवा इतर ज्या समस्या असतील त्याचं निराकरण होईल आणि तुम्हाला दिवसभरासाठी एनर्जी मिळेल, तुम्हाला अशक्तपणा येणार नाही आणि तुमची नर्वस सिस्टीम असेल, डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, त्याचबरोबर रिस्पायरेटरी सिस्टीम असेल, ह्या सर्व इम्प्रूव्ह होतील आणि कोणत्याही प्रकारचे आजार तुम्हाला होणार नाहीत. तुमची रोगप्रतिकारकसुद्धा वाढेल. त्यामुळे लहान मुलापासून तर मोठ्या वयस्कर आणि म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत तुम्ही कोणालाही हे औषध म्हणून देऊ शकता. याचं सेवन आपण केलंच पाहिजे. यावर आपल्या काही मनामध्ये शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट्स करा, जेणेकरून आपल्या शंकेचं समाधान मित्रांनो हे केलं जाईल. धन्यवाद.